तर सामान्य मावळे त्या ठिकाणी तयार केले, 18 पगड जातीचे 12 मावळ्यातले छोटे छोटे मुलं हे जमा केले आणि त्यांच्यामध्ये विजिगीषु वृत्ती तयार केली, त्यांच्यामध्ये हा आत्मविश्वास तयार केला की मुघलांची फौज किती मोठी असली तरी आपण देव, देश आणि धर्माकरता लढतोय. हे जे लढणारे लोक आहेत हे पगाराकरता लढतायत, त्यांच्या राजाकरता लढतायत, त्यांना लोकांवर अत्याचार करायचे आहेत म्हणून लढतायत. आपण जे लढतोय ते सामान्य माणसाकरता लढतोय. आपण देव, देश आणि धर्म वाचला पाहिजे आणि आपला जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रावर होणारा अत्याचार दूर झाला पाहिजे, याकरता आपण लढतोय. आणि मग त्या सामान्य दिसणाऱ्या मावळ्यातनं अनेक असामान्य अशा प्रकारचे सेनापती, सरसेनापती तयार झाले आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण युगपुरुष मानतो. आणि आज आपण जर बघितलं तर त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन मोदीजींनी सामान्य माणसाला अधिकारिता देण्याचा प्रयत्न सुरू केला. आता मुठभर लोकांचं राज्य नाहीये, आता मुठभर लोकच राजकारण करतील असं नाहीये. सामान्यातला सामान्य माणूस देखील हा विचार करू शकतो की या ठिकाणी परिवर्तनामध्ये माझा देखील वाटा असला पाहिजे. आणि सगळ्या लोकांना, ज्या लोकांनी लोकशाहीमध्ये कधी सहभाग देखील घेतला नव्हता, अशा लोकांना लोकशाहीमध्ये सहभागी करून घेण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलंय. आणि म्हणूनच रामायणातनं मला असं वाटतं की सामान्य माणसांना सोबत घेऊन जी लोकशाही तयार केली पाहिजे हे प्रभू श्रीरामांनी सांगितलं, ते करण्याचा प्रयत्न आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आपल्याला कल्पना आहे, प्रभू श्रीरामांच्या जीवनामध्ये महिलांचं महत्व फार मोठं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की शिळारूपी अहिल्या असेल किंवा शबरीच्या बोरांचं उदाहरण असेल. खरं म्हणजे शबरी ही एक आदिवासी स्त्री होती, पण तिची भावना किती मोठी होती की माझे राम येत आहेत आणि माझ्या रामांना जे बोरं द्यायचे आहेत त्यातलं एखादं बोर आंबट निघाला तर काय, माझ्या रामाला मी आंबट बोर कसं देऊ? आणि म्हणून एक एक बोर त्या ठिकाणी चाखून ते गोड आहे की नाही पाहून शबरी बाजूला ठेवत होती. आणि प्रभू श्रीरामांना देखील हे माहिती होतं की हे उष्टी बोरं आहेत, पण शबरीच्या प्रती प्रेम आणि शबरीच्या प्रेमाप्रती त्यांचं समर्पण या दोन गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात की ती शबरीची उष्टी बोरं देखील त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी खाल्ली. आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं प्रभू श्रीरामांनी आपल्याला जर काही शिकवलं असेल तर महिलांचा सन्मान शिकवलाय. सीता माता खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर सीता मातेकरता हे युद्ध नव्हतं, पण सीता माता एक निमित्त होत्या की ज्यातनं प्रभू श्रीरामांनी दाखवलं की अशा प्रकारे महिलांची अस्मिता, अशा प्रकारे महिलांवर अत्याचार हे सहन केले जाणार नाहीत, हे दाखवण्याचा प्रयत्न प्रभू श्रीरामांनी त्या माध्यमातून केला. आज आपण पाहतोय आपले प्रधानमंत्री मोदीजी देखील सातत्याने हे सांगतात की भारताला जर विकसित राष्ट्र व्हायचं असेल तर भारताचा 50% लोकसंख्या ज्या महिला आहेत यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं तरच भारत प्रगती करू शकेल. आणि जगाच्या पाठीवर ज्या देशांनी प्रगती केली त्यांनी 50% लोकसंख्या असलेल्या महिलांना मानव संसाधनामध्ये रूपांतरित केलं. आणि म्हणून मोदीजींनी महिलांना अधिकारिता मिळाली पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. आज आपण पाहू शकतो की या ठिकाणी स्टार्टअप सारखी योजना ज्यात 25 कोटी लोकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता लोन मिळालं, त्या स्टार्टअप योजनेमध्ये 25 कोटीपैकी 13 कोटी महिला आहेत की ज्या आज आपल्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. आज आपण पाहतो, काल आम्ही 15,000 घरं ही त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सोलापूरमध्ये त्याच्या चाव्या दिल्या. आम्ही नियम केला, मोदीजींनी नियम केला, ही सगळी घरं ही घरच्या गृहिणीच्या नावावर आहे, घरच्या माणसाच्या नावावर नाही आहे. या सगळ्या घरांमध्ये घरची जी महिला आहे तिच्या नावाने हे घर त्या ठिकाणी मोदीजींनी दिलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो म्हणजे अनेक योजना महिलांकरता सुरू तर केल्याच, पण सगळ्यात महत्वाचं जे अनेक वर्ष देशाच्या लोकशाहीमध्ये जोपर्यंत महिलांची हिस्सेदारी वाढत नाही तोपर्यंत ही लोकशाही, ज्याला आजच्या काळात जेंडर सेन्सिटिव्ह म्हणतो, तशा प्रकारची होणार नाही हे लक्षात घेऊनच महिलांना 33% लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आरक्षण देण्याचा कायदाही माननीय आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी तयार केला. आत्मनिर्भर भारत, आपल्याला कल्पना आहे प्रत्येक राष्ट्रामध्ये एक शक्ती असते, पण त्या शक्तीची आठवण आणि त्या शक्तीचं जागरण करावं लागतं. हनुमंताला ज्यावेळेस सांगितलं की बाबा रे समुद्र पार करून तुम्हाला जायचं आहे आणि लंकेमध्ये सीता मातेला तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांना त्या ठिकाणी सांगायचं आहे घाबरू नका, हनुमंत म्हणाले, मी जाणार कसा आहे, मला कसं शक्य आहे, एवढा मोठा समुद्र आहे, हा समुद्र मी कसा पार करणार आहे? त्यास हनुमंतांना त्यांच्या शक्तीची जाणीव करून दिली गेली की हनुमंता, अरे तू कोण आहेस जो लहानपणी सूर्य गिळायला निघाला होता, सूर्याकडे झेपावलेला आणि सूर्य गिळणारा तू, तुझी शक्ती ओळख. आणि ज्या क्षणी ती शक्ती हनुमंताच्या लक्षात आली त्या क्षणी हनुमंताने हनुमान उडी मारली, थेट लंकेत गेले, सीतामाईला भेटले आणि रावणाने शेपटीला आग लावली तर संपूर्ण लंका जाळूनच त्या ठिकाणी परत आले. ही ताकद हनुमंताची त्यांना त्याची आठवण करून द्यावी लागली होती. आज तशाच प्रकारे भारताच्या शक्तीची जाणीव ही मोदीजींनी भारताला करून दिली. भारताची आध्यात्मिक शक्ती, भारताची सर्व प्रकारची शक्ती ही मोदीजींमुळे आपल्याला समजली. आज बघा, आत्मनिर्भर भारतचा नारा दिला. कोविडच्या नंतर जगातल्या सगळ्या अर्थव्यवस्था कोलमडल्या, पण एक अर्थव्यवस्था कोलमडली नाही आणि कोविड नंतरही जगामध्ये सर्वात वेगाने धावणारी अर्थव्यवस्था ही आपल्या भारताची अर्थव्यवस्था आहे. आता 5व्या क्रमांकावर आपण आलो आहोत, कारण आपली ताकद आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून मोदीजींनी आपल्याला आठवण करून दिली. आणि आज त्याचा परिणाम काय आहे? आज परिणाम असा आहे की जगातल्या सर्वात जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शन्समध्ये भारताचा क्रमांक आहे. आता डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये आपण चीनला देखील मागे टाकलेला आहे आणि स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये आपण दुसऱ्या क्रमांकावर आलो आहोत. पुढच्या 2 वर्षामध्ये चीनला मागे टाकून स्टार्टअपमध्ये देखील भारत पहिल्या क्रमांकावर येणार आहे. इनोव्हेशनमध्ये आज आपली परिस्थिती अशी आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण इनोव्हेशन सुरू केलेले आहेत की भारत हा पहिला देश झाला की ज्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर त्या ठिकाणी चंद्रयान उतरवलं. जे अमेरिकेलाही जमलं नाही, जे जापानलाही जमलं नाही, ते भारताने करून दाखवलं. आणि आदित्य L1 आता अशा कक्षेत जाऊन बसलेला आहे की आता सूर्याचं देखील मॅपिंग आपण करतोय. सूर्याचे परिणाम आपल्या धर्तीवर काय आहेत याचं मॅपिंग देखील आपण करतोय. जगाच्या पाठीवर आता जी ऑब्झर्वेटरी ही भारताजवळ आहे, ही जगातल्या कुठल्याच पुढारलेल्या देशाजवळ नाही, हेही भारताने करून दाखवलं. म्हणजे जी ताकद भारतामध्ये होती, जी भारताच्या युवांमध्ये होती, ज्याप्रमाणे बजरंग बलीला सांगितलं तुझ्यात ताकद आहे, ती ताकद आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून मोदीजींनी आपल्या लक्षात आणून दिली आणि आता भारताला कोणीच थांबवू शकत नाही. मोदीजींनी कालच सांगितलं की पुढच्या टर्ममध्ये भारताची अर्थव्यवस्था जगातल्या पहिल्या 3 देशांमध्ये येणार आहे.
कारण आपली शक्ती आपल्याला माहिती झाली आहे. आणि केवळ शक्ती नाही, अनेक लोकांना वाटतं की rammandir होत आहे, अजून काशीचा कॉरिडॉर त्या ठिकाणी झालाय, अजून वेगवेगळ्या ठिकाणी सगळी कामं चालली आहे, उज्जैनमध्ये महाकाल कॉरिडॉर त्या ठिकाणी झालाय. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एवढाच आहे की भारताने नेहमी विज्ञान आणि अध्यात्म सोबत ठेवलं. आम्ही वसुधैव कुटुंबकम का सांगू शकलो? कारण आम्ही कधी मेकॅनिकल नाही झालो, आम्ही कधी आक्रमणकारी नाही झालो, आम्ही जगाला तलवारीने जिंकण्याचा कधी विचार केला नाही. कारण आमच्यासोबत नेहमी मूल्य होती, आध्यात्मिक विचार होता, जग काय सांगणारी एक व्यवस्था आमच्याकडे होती. आमच्याकडे भगवद्गीतेसारखा एक ग्रंथ होता की ज्या ग्रंथाने आम्हाला हे शिकवलं की आपलं कर्तव्य कसं केलं पाहिजे, फळापासून विरक्ती कशी आली पाहिजे. भगवद्गीतेने आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे समाज चालला पाहिजे, कशा प्रकारे आपल्याला अन्यायाचा मुकाबला केला पाहिजे. आणि म्हणून आमच्या पाठीशी ही आध्यात्मिक ताकद होती, म्हणूनच भारतीय सभ्यता इतके वर्ष टिकली. आज जगामध्ये कंटिन्युअस सिव्हिलायझेशन ही केवळ भारताची आहे. आपण बघा, ज्याला जगाच्या जुन्या सिव्हिलायझेशन्स म्हणतात, 4000 वर्षापूर्वीच्या, 3000 वर्षापूर्वीच्या, 5000 वर्षापूर्वी.